नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती, आवक 55 क्विंटल, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7187 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर आहे 7050, कमाल दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. बाजार समिती किनवट, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 6950, सर्वसाधारण दर आहे 6875. बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 3200 क्विंटलची, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7521, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1744 क्विंटलची, किमान दर आहे 7050, कमाल दर आहे 7521, सर्वसाधारण दर आहे 7286 रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे AKH4 लांब स्टेपल, आवक आलेली 112 क्विंटलची, किमान दर आहे 7100, कमाल दर आहे 7230, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.